मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संगीतकार संजय गीते यांच्या विठ्ठल भजनाचे प्रकाशन. आषाढी एकादशीचे औचित्य साधत गीतकार संगीतकार संजय गीते यांच्या एका अत्यंत आगळ्या वेगळ्या प्रकारच्या विठ्ठल भजनाचे प्रकाशन भुजबळ फार्म येथील कार्यालयात राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, माजी कृषी अधिकारी सुभाष महाजन, गीतकार संगीतकार संजय गीते, श्रावणी गीते, सामाजिक कार्यकर्ते गिरीश बच्छाव यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी मराठी संतांच्या साध्या सोप्या भाषेतील रसाळ शब्दांचे कौतुक करत कुठल्याही जातीभेदाला थारा न देणाऱ्या वारकरी संप्रदायाचे विशेष कौतुक केले.
संजय गीते आणि त्यांनी लिहिले ते महाजन यांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं अतिशय चांगलं गीत जे आहे स्वरबद्ध केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आषाढीची वारी ज्यावेळेला निघते त्यावेळेला राज्यातील तर सगळे गोरगरीब जातातच, पण मला कल्पना आहे परराज्यातले सुद्धा अनेक चांगली मंडळी जी आहेत, नेते मंडळीसुद्धा जे आहेत या कार्यक्रमात येतात. परदेशातून सुद्धा अनेक लोक ह्या सगळ्यांचं नियोजन आणि भक्तिभाव पाहण्यासाठी खास या वारीच्या वेळेला आपल्याकडे हजर असतात. आणि हे सगळं जे आहे अर्थातच मुखाने हरिनाम बोलत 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 शेकडो किलोमीटर जे आहे त्यांचा प्रवास सुरू असतो. न थकत नाहीत, काही तक्रार नाही, काय अडचण झाली तर एकमेकाला सहाय्य करतात आणि परमेश्वराचं नाव घेत जे आहे ही सगळी मंडळी जी आहे त्या वारीमध्ये सामील होतात. <clears throat> आणि या आपल्या तुम्हा सगळ्या म्हणजे भक्तमंडळीसाठी हे चांगलं गीत जे आहे स्वरबद्ध केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशा वारींचं यथार्थ चित्रण करणाऱ्या कवी सुभाष महाजन आणि संगीतकार संजय गीते, श्रावणी गीते यांचे त्यांनी विशेष कौतुक केले.
महाराष्ट्रातून आणि भारतातूनच नव्हे तर जगभरातून सर्व धर्मीय लोक येऊन पंढरपूरच्या वारीची किमया अनुभवण्याचा प्रयत्न करत असतात. या विठ्ठल भजनाची किमया देखील संबंध जगभर पोहोचेल आणि जिथे जिथे विठ्ठलाचे नाम घेतलं जाईल तेथे तिथे हे गाणं प्रसिद्ध होईल, लोकांच्या ओठावरती हे गाणं रेंगाळत राहील अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. यूट्यूबवर अत्यंत लोकप्रिय होत असलेल्या संजय गीते म्युझिक या वाहिनीवर हे गीत आजपासून लोकांना अनुभवता येईल. निवृत्त महाबीज कृषी क्षेत्र अधिकारी श्री सुभाष महाजन यांनी लिहिलेलं हे गीत सुप्रसिद्ध संगीतकार संजय गीते यांनी संगीतबद्ध केलं असून श्रावणी गीते आणि संजय गीते यांनी त्यांचे गायन केलंय. पायी हळूहळू चाला मुखाने हरिनाम बोला असे ध्रुवपद असलेल्या या गीताचे वैशिष्ट्य म्हणजे यातील विशेष वाद्यरचना आणि शब्दस्वरांची मांडणी अशा तऱ्हेने करण्यात आली आहे की ऐकणाऱ्याला आपण जणू वारीत दिंडीमध्ये चालत आहोत असा अनुभव येतो.
नमस्कार, मी संगीतकार संजय गीते. आज आपल्याला सांगायला खूप आनंद वाटतोय की आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवरती आज आपण एक वारीचं गीत, विशेष असं वारीचं गीत प्रकाशित केलं आहे. तुम्हाला मला आनंद वाटतो सांगायला की याचे गीतकार आहेत, कवी आहेत, कवी सुभाष महाजन, जे महाबीजचे सेवानिवृत्त कृषी अधिकारी आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा प्रचंड अभ्यास आहे. त्या अभ्यासातून ज्ञानेश्वरीचा त्यांचं जे त्यावरचं जे त्यांचं संशोधन आहे, ज्ञानेश्वरीच्या ओव्या त्यांना मुखोद्गत आहे. असा अत्यंत अभ्यासू माणूस, अभ्यासू कृषी अधिकारी सुभाष महाजन यांनी हे गाणं लिहिलं. मी स्वतः संगीतबद्ध ते केलं. माझी लेक श्रावणी गीते ही माझ्यासोबत सहगायन केलेलं आहे. रोहित महाजनने आम्हाला यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे गाणं जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुम्ही वारीत चालत आहात, डोलामध्ये तुम्ही त्या रिदममध्ये चालत आहात. अशा प्रकारचं वैशिष्ट्यपूर्ण रिदम, अशा प्रकारचं वैशिष्ट्यपूर्ण म्युझिक या गाण्यासाठी केलेलं आहे. म्हणजे पायी हळूहळू चाला, पायी हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला, अशा प्रकारचं हे गाणं आपण सगळ्यांनी जरूर ऐका. याची यूट्यूब @SanjayGiteMusic या यूट्यूब चॅनलवरती हे गाणं प्रकाशित करण्यात आलेलं आहे. आपण ते लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हे गाणं भुजबळ साहेबांनी प्रकाशित केलं, त्याबद्दल भुजबळ साहेबांना मनपूर्वक धन्यवाद.
मी सुभाष महाजन, दहेगाव, दहेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आज मी जे हे पंढरीच्या वारीवरती गीत लिहिलेले आहे, हे गेल्या जवळजवळ 15 दिवसापासून गीत लिहिण्याचं काम मी करत होतो. तसा याचा प्रवास हा 4 वर्षापासून चालू होता. ह्या गीताची कल्पना मला, माझं घराणं हे वारकरी संप्रदायाचं असल्यामुळे मला ह्या गीताची माझे आई आणि वडील हे सुद्धा वारकरी संप्रदायाचे, आमचं पूर्ण घराणं वारकरी संप्रदायाचं आहे. संतांची कृपा आणि माऊलींची कृपा, त्या पद्धतीने हे वारीचा जो प्रवास असतो पहिल्यापासून तर शेवटपर्यंत आणि पांडुरंगावर एक श्रद्धा असती, त्या हिशोबाने आपण त्या याच्यातनं हे गीत लिहिलेले. आणि संजू भाऊ गीते जे आहे आपले संगीतकार, त्यांनी ह्या गीताला स्वरबद्ध केलेले आहे आणि त्यांची मुलगी जी आहे श्रावणी, हिने सुद्धा या गीताला स्वर केलेले आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी हे गीत ऐकावं आणि त्याला लाईक आणि सबस्क्राईब करावं, कारण पूर्ण विठ्ठलावर असलेली श्रद्धा ह्या गीतातून आपण हे केलेली आहे. आणि माननीय नामदार भुजबळ साहेब यांच्या हस्ते आज ह्या गीताचं अनावर लोकार्पण झालेलं आहे. त्याच्यानंतर मग भुजबळ साहेब यांनाच आम्ही दैवत म्हणून हे आमचे पांडुरंग ते, तर ह्या गीताचे आपण आज लोकार्पण करून आणि पुढं आपण त्याचा कार्यक्रम हे केलेले आहे, करतोय. जास्तीत जास्त लोकांनी लाईक आणि हे करावं. तर सर्व ज्यांचे चॅनलवाल्यांनी मला हे केल्याबद्दल, सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि संपूर्ण वारकऱ्यांनी संपूर्ण पंढरपुरात हे गाणं आज ऐकावं अशी माझी एक सर्वांना विनंती आहे. आणि त्या पद्धतीने पायी हळूहळू चला मुखी हरिनाम बोला हे गीताचे बोल आहे.